असा नियम काढायला पाहिजे का गाडी जमली का लगेच काढायला पाहिजे, म्हणजे संगत झालं पाहिजे दोन्ही गाड्या.
नियम आहेत, ते नियम लागूच आहेत, पण कुठेतरी गाडा मालक आहेत ना ते ते नियमांचं पालन नाही करत का?
वाजता तर त्यांची गाडी म्हणजे वेळेवर नाही आल्यामुळे त्यांची गाडी साडेपाचला तिथं आली, तर गाडी कशी होईल?
बरोबर
म्हणजे गाडी जमली आपली दोघांची तर संघ झाला पाहिजे ना.
बरोबर आहे. आता याच्या मग जबाबदार कोण आहे, काय बोलाल?
याच्या मागे जबाबदार म्हणजे
साध्या व्यक्तीचा खेळ राहिला नाही हा तुम्ही स्वतः बघत असाल मैदानामध्ये गेल्यानंतर खूप मोठे मोठे करोडपती गाडा मालक येतात. कारण आता तुम्ही बघत असाल उसाटणा झाला, बोनिवली झाला, इकडचे ही मैदान आहेत ना, उंबरवेड्याचा पण झाला, लोट बाय लोट किंवा जे टोकन वाईज गाड्या जातात, तर त्या प्रकारे जसं आता तुमची पण जबाबदारी होती की तुम्ही जी गाडी तुमची जमली होती ना, समोरचे तुमचे जे अपोजिटमध्ये जी गाडी होती ना त्यांना सोबत घेऊन जावं पाहिजे होतं. काय बोलाल तुम्ही?
सकाळी इथून दहा वाजता गेलोय गावातून.
मग तुमची गाडी कधी जमलेली?
आमची गाडी तरी दोनला जमली, आम्ही तीनला गेलो.
दोनला जमली, तीनला खाली गेलतो तुम्ही, म्हणजे साडेतीन तास उभं राहून पण गाडी नाही झाली.
बरोबर. नाही झाली.
इथं पुढं थांबा मंडळी, तुम्ही या साईडला ही बैलं बघतात ना, आता मी उंबरवेडच्या मैदानामध्ये होतो आणि तिथून बैल आता ही मोर्याचा पारा इथं एक गाव आहे, या गावामध्ये पायी पायी आल्यात. आता दादांना मी मगाशी विचारलं ही मैदानामध्ये गाडी का नाही खेळलं, तर आता दादा सांगितलं कुठेतरी आम्ही तीन वाजता खाली गेलो होतो सुट्टीला, पण आमची गाडीच नाही झाली. आपण विचारूया. दादा नमस्कार, आज तीन वाजता गाडी खाली गेली होती वासरांची, पण कुठेतरी गाडी नाही झाली, काय सांगाल?
नमस्कार. बरोबर बरोबर दादा, कसं आहे, आज आम्ही सकाळपासून तयारी केलेली बरोबर, पण सकाळ दुपार तीन वाजता आमची गाडी खाली गेलेली, परंतु आमची शर्यत झाली नाही. आम्ही आता आताच वाजले तर आमचे सा साडेसात वाजत आले तरी आमची गाडी झाली नाही.
बरोबर आहे. आता
आम्ही हे दुःख खंत करू याबद्दल.
बरोबर, म्हणजे आयोजकांना पण आपण तेवढं पाहिजे तेवढं गलत नाही बोलू शकत, पण गाडा मालकाने अजून लवकर येऊन लवकर गाड्या खेळायला पाहिजेत. काय बोलाल तुम्ही?
नाही सर, बरोबर आहे. आम्ही पण सकाळी इथून दहा वाजता गेलोय गावातून.
मग तुमची गाडी कधी जमलेली?
आमची गाडी तरी दोनला जमली, आम्ही तीनला गेलो.
दोनला जमली, तीनला खाली गेलतो तुम्ही, म्हणजे साडेतीन तास उभं राहून पण गाडी नाही झाली.
बरोबर. नाही झाली.
आणि आता बघितलं इथून पायी पायी नेलेले बघा, आता एक टेम्पो भरायचा पण कुठेतरी आता ते पण पैसे गेले असतं जर आता टेम्पो भरा असता तर.
बरोबर. आता मोऱ्याचं पार तर उंबर उंबरवडे हे आमचं सा अडीच किलोमीटर अंतर आहे, तिथून आम्ही चालत आलोय.
चालत आलं आणि बैला पण चालत आली.
बरोबर. बैल पण चालत आले.
या दोन्ही बैलांची माहिती द्या ना, नावं सांगा. गावठी वासरं आहेत ना दोन्ही?
हे दोन्ही गावठी वासरं आहेत. याचं नाव काय आहे आणि याचं?
नंद्या सध्या.
हां, आता हा आमचा नंद्या आहे आणि हा सध्या आहे.
सध्या आहे, बरोबर.
बरोबर
आता बघा मला पण खूप वाईट वाटलं ज्यावेळेला मी दादांना तिथं मध्ये येता येता विचारलं की काय झाला, गुलाल नाही अंगावर दिसत बैलांच्या, तर दादांनी सांगितलं कुठेतरी आम्ही एवढ्या एवढ्याला गेलेलो आणि त्याच्यानंतर आम्ही परत आलो. बघा आता याच्या मागे कुठेतरी अजून नियम काहीतरी संघटनेने काहीतरी अजून चांगले करायला पाहिजेत.
बरोबर.
काय बोलाल?
आता गुलालासाठीच आम्ही सक गुलालासाठीच आम्ही सकाळी दहा वाजता गेलेलो, तर आतापर्यंत आम्ही आता घरी येतोय.
आम्हाला पण थोडं आम्हाला पण आशा आहे का गुलाल मिळायला पाहिजे होता, परंतु शर्यत न झाल्यामुळं आम्हाला थोडं खंत वाटतं.
आणि तो पण गुलाल नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. आता शर्यत जी जमली ती मैदानामध्ये ती सांगा ना, कशी काय जमून आली होती तुम्ही? जी मैदानामध्ये तुमची शर्यत जमली होती त्या शर्यतीविषयी माहिती द्या ना, कितीची गाडी जमली होती तुमची?
जमली होती गाडी, एक बाजू दोनची जमली होती, लहान होती म्हणजे त्यांची बोलतो रेषा टाकायची शर्यत करू. तर आम्ही गेलो तीन वाजता, तर त्यांची गाडी म्हणजे वेळेवर नाही आल्यामुळे त्यांची गाडी साडेपाचला तिथं आली. तर गाडी कशी होईल म्हणजे गाडी जमली आपली दोघांची तर संघ जायला पाहिजे ना.
बरोबर
तर ते बोलतो तुम्ही पुढे चला, आम्ही मागून येतो. ते साडेपाचला आली गाडी त्यांची, तर आपली गाडी तीनला गेलेली. तर नंतर मग कशी होईल गाडी एवढी लेट जाऊन?
बरोबर. आता या वा वासरांची मला आता माहिती दिली दादानी, यांची किती गुलाला झाले आतापर्यंत सांगा ना?
यांची गुलाल झालेत पाच, पाच गुलाल.
पाच गुलाला झाले. आणि घरचेच गायचे वासरं आहेत का?
हा घरचेच आहेत,
आणि दोघांचे कलर पण सेम आहे, आता एकच गायचे वासरं आहेत का?
एकच गायचे आहेत.
बरोबर. आता नादामध्ये कसं आलं, आता हा मुंबईचा खेळ तुम्ही बघत असाल, एक साध्या साध्या व्यक्तीचा खेळ राहिला नाही हा, तुम्ही स्वतः बघत असाल मैदानामध्ये गेल्यानंतर खूप मोठे मोठे करोडपती गाडा मालक येतात आणि तुम्ही एक साधा छंद करतात, साधा छंद करतात, त्याच्यामध्ये पण कुठेतरी तुम्हाला वापस यावं लागतं.
हो
काय बोलाल?
हो,
म्हणजे तुम्ही गाडा मालक असताना एक गाडा मालकांना काय संदेश द्यायला? तर तुम्ही सांगितलं कुठेतरी तुमची गाडी तीनला खाली गेली होती आणि समोरची गाडी साडेपाच वाजता आली, काय बोलाल?
असा नियम काढायला पाहिजे का गाडी जमली का लगेच काढायला पाहिजे, म्हणजे संगत झाला पाहिजे दोन्ही गाड्या.
नियम आहेत, ते नियम लागूच आहेत, पण कुठेतरी गाडा मालक आहेत ना ते ते नियमांचं पालन नाही करत. कारण आता तुम्ही बघत असाल उसाटणा झाला, बोनिवली झाला, इकडचे ही मैदान आहेत ना, उंबरवेड्याचा पण झाला, लोट बाय लोट किंवा जे टोकन वाईज गाड्या जातात, तर त्या प्रकारे जसं आता तुमची पण जबाबदारी होती की तुम्ही जी गाडी तुमची जमली होती ना, समोरचे तुमचे जे अपोजिट मध्ये जी गाडी होती ना त्यांना सोबत घेऊन जावं पाहिजे होतं. काय बोलाल तुम्ही मग?
ते बरोबर तुम्ही पुढे चला आम्ही येतो बोलतो, गाडा गेला बोलतो आमचा गाडा बोलतो गेला लगेच येतो.
त्या राडा केला तेव्हा आलंच.
ते साडेपाच वाजवले ते, तर ते आलं लेट आले.
साडेपाच वाजवलं म्हणजे आयोजकांना पण आपण चुकीचं ठरवून नाही होणार या गोष्टीत.
हा नाही नाही आयोजकला नाही
बरोबर आहे. आता या जोडीची माहिती आता तुम्ही पाच गुलाला झाली, मग छंद या नादन कसं आलं तुम्ही? कारण हा खूप मोठा खेळ आहे, काय बोलाल?
ना. आम्ही आज बघायला जायचो बैलगाडा बघून बघून आम्हाला हे- हे नाद झाला.
बरोबर. आता तुमच्या या गावाची पूर्ण माहिती द्या ना मला, कुठल्या गावामधली बैल आहे ती?
मोऱ्याचा पाडा,
मौर्याचा बारा. आणि मला वाटतं तुमच्या गावामध्ये आता अतिशय एक नामांकित बैल सुद्धा पळतोय, शेरा, त्याच्यामुळे मला वाटतं या पाऱ्याचं सुद्धा नाव झालंय.
शेराबाय शेराबाय. हा
हा बरोबर आहे. आता तुमच्या गावठी वासरांकडून काय अपेक्षा असतील असं खेळाबद्दल काय बोलाल तुम्ही? काय अपेक्षा असतील यांच्याकडून, या जोडी करून तुमच्या, की नाव असं पुढे न्यावा का?
पुढे जा जाईल अशी आमची सोय माहिती त्यांची. अजून ते बारीक आहेत.
बारीक आहेत म्हणजे गावठी वासरं आता तुम्ही दावणीला घडवतात, मग पुढे अशी मोठी खरेदी किंवा काही करण्याचा विचार आहे का असा?
एवढी मोठी नाही म्हणजे आता आम्हाला कसं आहे नाद आहे बैलगाडा शर्यत, त्याच्यामुळे बारीक बिरीक पण आम्ही करतो म्हणजे.
आणि तुम्ही याच परिसरामध्ये खेळतात ना?
हा याच परिसरात.
बरोबर आहे. चला आता जे पण काही झालं, आता चुक्या झाल्या, काही झाल्या, आपण आता त्यांच्यावर आपण पुढं कसं आपल्याला काम करता येईल ते विचार करू. आणि मला वाटतं तुम्ही पण याच्या पुढं जसं मैदानामध्ये गेल्यानंतर ना तुमची गाडी जमेल ना, तर तुमचे जे अपोनंट असतील ना, म्हणजे समोरची गाडी, त्यांना पण सोबत घेऊन जावा. कारण कुठेतरी आज बघा तुम्ही बिना गुलालाचं घरी येतात, कुठेतरी एक मला वाटतं
हो.
गप.
प्रश्न घेतो तुम्हाला, जसं आता काही आजचा तुमचा हा गुलाल राहिला होता होता किंवा तुम्हाला परत यावा लागला, बघा हा त्रास येण्या जाण्याचा कुठेतरी त्या वासरांना पण त्रास आहे, तेवढं लांब जायचा अडीच तीन किलोमीटर.
आता निघतो त्यांचं पाच गुलाल झालं.
पाच गुलाल झाले,
सहावा चालू होता पण ती जोडी थोडा उशीर होता आणि त्याच्यामुळे थोडा थांबून गेलं.
बरोबर आहे. एकदा नाव सांगा ना मला.
बबन नामदेव ठोंबरे.
बबन नामदेव
मोराचा पाडा.
ठोंबरे, मोऱ्याचा पाडा.
ठोंबरे, बोऱ्याचा पारा. आणि मला वाटतं तुमच्या मला वाटतं आदिवासी समाज आहे का तुमचा?
आदिवासी.
आदिवासी ठाकूर आदिवासी.
आदि आदिवासी समाजामध्ये मला वाटतं आता खूप सारे नामांकित बैला पण चर्चेत आलेली आहे. जसं आता तुम्ही उंबरवेडेकरांचा मल्हार सुद्धा बघत असाल,
मल्हार.
ठाकूर आदिवासीच आहे.
तशी काय तुमच्या बैलांकडून काय अपेक्षा आहेत की असं चर्चेत यावं का, काय वाटतं तुम्हाला?
आले बैल काय त्या.
<laughs> ते आता मला वाटतं चा- पायी पायी चालून आले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांना त्रास पण होत असेल.
हम्म
लवकर काय बोलाल, म्हणजे जसे
नऊला दहाला गाडी निघली इथून.
दहा वाजता तुम्ही घरातून निघलेलं. चला आता त्यांना पण खूप त्रास होतो, आपण जास्त वेळ नाही घेऊ. पण माझी एक विनंती असेल तुम्हाला किंवा सर्व मुंबईच्या गाडा मालकांना किंवा जे पण काही जमून गाड्या करतात त्यांना की लवकर लवकर गाड्या गाड्या करा आणि आपल्या गुलालसाठी गाड्या खेळा, कारण कुठेतरी हा खेळ आहे ना आपला खूप चांगला चाललाय. काय दोन शब्द बोलाल, दोन शब्द कमिटीविषयी काय बोलाल, कमिटीने काय अजून बदल घडवून आणायला पाहिजे सर्व गाडा मालकांसाठी?
चांगला चाललाय. आमची हात जोडून विनंती आहे, आमची अशी विनंती आहे, मुंबईची जी संघटना आहे त्याने एका अशी का नियम करावा, कुठलीच गाडी राहिली ना पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे.
चालेल, धन्यवाद. इथं पुढे थांबा.